नमस्कार शेतकरी बांधवांनो आज पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस सायंकाळचे पाच वाजले आणि आपण आहोत नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आर टी ओ टमाटे मार्केटला. नाशिक मार्केटला आज दोन तीनच गाड्यांची आवक आहे. आधी असेल तर माहीत नाही पण मग बाजार कसं काय?
बाजार त्या मानाने म्हणजे अं, बऱ्यापैकी कमीच आहे कारण आता दोन दोन एक पिकअप आलेले आहे मार्केटमध्ये एक आहे सर लोड पण नाही आहे तरी पण मग अं, पाहिजे असं काही मार्केट नाही आहे
हां हां. हां. हां ना. नाशिक मार्केटला आवकच नाही किंवा मार्केट कमिटीची अशी इच्छा नाही की नाशिक मार्केटला माल यावा कारण त्या प्रमाणात सुधारणाही नाही.
सुधारणा पण नाही आणि लो लोडिंग पण नाही आहे ना एक आयुष्य पण भरणार नाही इतका तर माल आहे फक्त
खड्डे एवढा माल आहे. आणि बाहेरचे जे छोटे छोटे मार्केट आहे तिथे भरपूर प्रमाणात माल येतो. दिंडोरी सारख्या मार्केट कमिटीच्या पाच पाच मार्केट कमिटी आहे.
मागचं काय रिझन आहे?
सिन्नरच्या दोन तीन मार्केट कमिटी आणि हे जिल्ह्याचं मार्केट आहे तर चार गाड्या माल नाही आहे. आणि याला प्रशासनाची समजा इच्छाशक्ती नाही आहे.
दुर्लक्ष.
हां इच्छाशक्तीच नाही की इकडं माल वाढावा. पंचवटीत जास्त माल येतो इडल्यापेक्षा. आणि जिल्ह्याच्या माल
जिल्ह्याचं मार्केट आहे मोठी कृषी उत्पन्न समिती आहे त्याच्यावरती काहीतरी कर्मचाऱ्यांनी मार्केट कमिटीने दखल घेतली पाहिजे आणि काही याला कुठंतरी उपबाजार समिती काहीतरी केली पाहिजे आणि तेव्हा मार्केट चालन असं नाही तर असं मार्केट म्हटल्यावर सगळे व्यापारी उपाशी मरतील याच्याने.
अहो खड्डे आहे तुमच्या मार्केटला. जे आवडले मळ्यात खड्डे नाही आवडले.
खड्डे काहीतरी दुसरीकडे
खड्डे तर खड्डे पण शेतकऱ्याला बसायला पण जागा नाही लगवीला पण जागा नाही आहे
हा ना पाऊस चालल्यावर उभं राहायचं कुठं माल विकायचा कुठं?
उभं राहायचं पण कुठं हा मोठा प्रश्न आहे उभं उभं तर माणूस कसा पण राहील लगवीला जागा नाही मेन म्हणजे
हा.
शेतकऱ्यांच्या नशिबी सगळे मार्केटमध्ये खड्डेच दिले
हा बरोबर आहे ना.
मोठमोठे खड्डे झालेले खड्डे बुजवा
नाही नाही पण मी काय म्हणतो जे सिजनेबल मार्केट आहे ना.
अहो गाड्यांची पाटे मोडत्या गाड्याला पत्त्या तेव्हा प्रशासन काहीच नाही.
आणि आता पुढच्या पुढच्या वेळेस आहे ना टमाटे कमी आणायचे मुरून जास्त घेऊन यायचा येताना खड्डे बुजूत आणायचे मार्केटचे.
पाच रुपये फी कशी काय घेतात तिथं
खरंय.
हा
नाही नाही प्रशासनच उदासीन आहे ना मार्केट कमिटीत
तुम्ही पाच रुपये गाडी
तेच ना
काहीच सोय नाही झाली.
पाच रुपये गाडी तिथं घेता गेटवर मग इकडे शेतकऱ्यांची अशी अवस्था आहे त्याचं काय
अवस्था आहे
प्लस मार्केट फी पण आहे ना नुसतं पाच रुपये
मग मार्केट फी आहे ना
तेच ना
मार्केट चालतं असं काय नाही.
फक्त शेतकऱ्याला नाही व्यापाऱ्यांना नाही पण आहे ती.
मार्केट हे एक उत्पन्नाचं साधन झालं फक्त क- कमिटीला.
अहो हा ना ती काय बाहेर माल बाहेर निघताना रिक्षाला पाच कर्मचारी रिक्षाकडून पैसे घ्यायला.
शेतकऱ्याचा काही व्यापाऱ्यांचं कोणी वाली राहिलं नाही त्यात.
त्याच्यात जास्त थंडी असल्यामुळे का बाकीची कमिटी पण गोदाड्या घालून झोपली वाटतं
आणि हा ना.
त्यांनी काहीतरी दखल घेतली पाहिजे. मार्केट कमिटी नुसतं उत्पन्नाचं साधन करून ठेवलेलं आहे. त्याच्या काही सोयी सुविधा दिल्या पाहिजे.
नाही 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 पण मग जिल्ह्याचं मार्केट आहे आणि एकदम भयान पडलंय गिरणाऱ्यासारख्या मार्केटला. पिंपळणाऱ्याला आमच्या पिंपळणाऱ्या मार्केटला भरपूर माल येतो याच्यापेक्षा जास्त येतो सिजनेबल मार्केट आहे तरी. आणि इथं वर्षभर जर मालच नाही जर छोट्या छोट्या मार्केटलाच माल विकतो तर मार्केट कमिटीने छोटंसं असं दुसऱ्या संलग्न मार्केट केलं पाहिजे काहीतरी.
उपबाजार समिती काहीतरी केली पाहिजे आणि याची काहीतरी दखल घेतली पाहिजे का हा बा मार्केट व्यापारी टिकले पाहिजे शेतकरी बी टिकले पाहिजे.
शहरावाले
बरोबर आहे.
सगळे बारा महिने धंदा करणारे व्यापारी आहे.
पण त्यांना दुसऱ्या मार्केटमध्ये जावं लागतंय आज.
हा. सुविधाच नाही ना बाबा मार्केटला. काय करणार? शेतकरी वैतागले मार्केटला काय हा? मग छोट्या मार्केटला फी द्यायची नाही. रोख पैसा आणि म, माल येतो व्यापारी राहते. तर ठीक आहे आज मार्केटला बरी परिस्थिती आहे. चारशे पर्यंत आहे वाटतं ना?
अं, शाहू आहे चारशे स- सव्वा चारशे पर्यंत आणि आपलं पण वकला आता चारशेने गेलंय
हा हा हा. कोणतं आहे तुमचं आता? व्हरायटी व्हरायटी
हो दहा दहा सत्तावन्न आहे
झालं दहा सत्तावन्न चाल ना? ठीक आहे मित्रांनो. प- शेतकरी तर येणारे व्यापारी घेणारे. पण मार्केट कमिटीने जिल्ह्याचं मार्केट म्हणून एक मार्केट असं एक व्यवस्थित पाहिजे खड्डे खुड्डे बुजवले गेले पाहिजे तरच शेतकरी येतील व्यापारी येतील. नाहीतर हे मार्केट ओस पाडायला वेळ लागणार नाही.
नाही ज्यूसचे त्या ज्यूसचे शटर उघडण्यापेक्षा एक
छोटे छोटे मार्केट मोठे होऊन चालले आहेत. धन्यवाद.
काय लावायचं ए, शिंदे पाटील हे काय लावायचं दोन नंबर
लक्ष्मण भाऊ नमस्कार.
हे कुठे मीडियम आहे हे मीडियम असेल हे सांग ना लवकर काय लावू दोनशे सत्तर वरून अजून ते सत्तर नव्हते ऐकले होय हा
हो नमस्कार.
नाही हो नाही
काय हो अडीच दोनशे रुपये घेतलं बा इकडं तुला आपला माणूस अडीच पन्नास रुपये जास्त दिले. तुला बी नाही म्हणलं दोन सत्तर
तिकडे नाही भेटला आवरा अजून नका ताण घेऊ त्यांना तिकडे नाही भेटला. नमस्कार नमस्कार.
इतक्या दोनशे ऐंशी लावून म्हणते आता अडीचशे.
हा मग त्याला नाही भेटेल अजून आवरा.
माल कसा आहे पण?
माल चांगला आहे ना. योगीचा माल आहे शेवट शेवट.
सारखं आहे
हा ना हा ना.
बिगर ग्राफ्टिंगचा आहे.
दोनशे ऐंशी माहितलंय ना?
घ्यायचे ना दोन नंबर हे गाडी
काय लावू पंधरा बोल
अरे लाव चाल चला.
ए पंधरा काय लावू? हे वेगळे दोन नंबर पुढे.